अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या शाळेच्या नव्या इमारतीचा आज शुभारंभ पार पडला. आजपासून सर्वत्र शाळा सुरू होत असल्याने शाळेत विद्यार्थ्यांचा आज पहिला दिवस होता. शाळेच्या नव्या इमारतीत विद्यार्थ्यांच्या नव्या शैक्षणिक वर्षाला आजपासून सुरुवात झाली. यावेळी नगर परिषदेने शाळेतील पहिलं पाऊल या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना गुलाबाचं फूल देऊन त्यांचं स्वागत केलं. एखाद्या खाजगी शाळेप्रमाणे दिसणाऱ्या या शाळेत प्रवेश घेण्यासाठी आता पालकांची पावले देखील शाळेकडे वळू लागली आहेत. लोकल बोर्ड शाळा क्रमांक 1 आणि स्वामीनगर शाळा क्रमांक 13 या एकत्रित शाळांच्या नव्या इमारतीचा आज शुभारंभ करण्यात आला. शाळेची भव्य इमारत, वर्गात केलेली रंगीत चित्रांची सजावट चिमुकल्या विद्यार्थ्यांना आकर्षित आणि आनंददायी ठरत आहे. त्यामुळे हसत खेळत शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये देखील उत्साह दिसून आला. अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या उपस्थितीत शुभारंभ पार पडला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
आज शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता शाळेचा पहिला दिवस आहे. त्यानिमित्त आज आम्ही काही लोकप्रतिनिधी, नगर परिषदेचे अधिकारी, सर्व शिक्षकांसह शाळा क्रमांक 1, 13 या ठिकाणी उपस्थित राहिलो. सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. तसेच वेगवेगळे जे नवीन उपक्रम आहेत त्यांना वेगवेगळ्या पुस्तकांचं वाटप केलेलं आहे की जे इथल्याच शिक्षकांनी तयार केलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या नवीन शैक्षणिक उपक्रमासाठी वर्षासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. इथे या ठिकाणी इमारतीमध्ये एकूण 3 शाळा भरतात, पहिली ते आठवीपर्यंतच्या 2 शाळा आहेत. यावर्षी साधारणतः 80 विद्यार्थ्याच्या आसपास नव्याने पटसंख्येत वाढ झालेली आहे.
आज शैक्षणिक वर्ष 2025-26 त्यानिमित्त शाळेतील पहिले पाऊल या योजनेअंतर्गत आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि या ठिकाणी अंबरनाथ नगर परिषदेमार्फत आणि खासदार श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने एक अशी भव्य इमारत उभी केली आहे आणि याच इमारतीमध्ये आज सर्व मान्यवरांच्या हस्ते नगराचे मुख्याधिकारी व इतर सर्व अधिकारी यांच्या आगमनाने त्यांच्यामार्फत सर्व विद्यार्थ्यांचं पुष्प देऊन साहित्य देऊन स्वागत केलं आहे. आणि याचबरोबर या ठिकाणी गेल्या वर्षीच्यापेक्षाही या इमारत पाहून जवळजवळ 50 ते 60 मुलं आम्हाला पहिल्या दिवशी मिळाले आहेत. त्यामुळे आम्ही सर्व शिक्षक वर्ग, आम्ही आमच्या नगरपालिका व खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी त्यांनी या दिलेल्या वास्तूचा आम्ही चांगला उपयोग करून जास्तीत जास्त विद्यार्थ्या जमा करून किंवा त्यांना चांगलं ज्ञान देऊन चांगले एक नागरिक, एक सामाजिक कार्यकर्ते तयार करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.